लोणावळा येथील इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये जलपर्णी काढण्याचं काम नुकतंच पूर्ण झालं असून गाळ काढण्याचं काम मात्र अपूर्ण राहिलेलं आहे. नगरपालिकेचे इंद्रायणी नगर भागातील सांडपाणी थेट ह्या नदीमध्ये सोडलं जातं आहे आणि ह्या भागामध्ये पंडित नेहरू विद्यालयाच्या बाजूला इथं कित्येक वर्षे इथं गाळ काढलेला नाही, त्यामुळं असा राडारोडा पडलेला दिसून येत आहे. आणि हे पात्र आणि इथं सांडपाणी तसेच नदीमध्ये थेट सोडण्यात आल्या असून त्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण झालेलं आहे. आणि हेच पाणी पुढं कामशेत मार्गे आळंदीकडे, देहूकडे जातं आणि त्याचा म्हणजे त्यामुळं इंद्रायणी नदी अस्वच्छ होताना दिसत आहे. तरी लोणावळा नगरपालिकेचे प्रशासनानं अद्याप पाऊस चांगल्या प्रकारे सुरू झालेला नसल्यामुळं येथील गाळ काढण्याचं काम जर केलं तर खूपच चांगल्या प्रकारे होईल असं नागरिकांचं म्हणणे आहे. maval sahyadriसाठी मच्छिंद्र मांडेकर, लोणावळा. ह्या भागातला जलपर्णी नगरपालिकेने काढली असून गाळ काढण्याचं काम जरा अपूर्ण ठेवलेलं आहे. आणि जर चांगल्या प्रकारे गाळ काढला तर पाण्याचा साठा पण इथं होऊन राहील आणि पुढं पुराची परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी नगरपालिकेने प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष घालून इथं गाळ काढावा, पात्र खोल करावं अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.